शेतकरी मित्रांनो, आज आपण ऊसाच्या शेतामध्ये आलो आहोत. आपण मागच्या वर्षी ऊस लावला आणि आता आपला हा ऊस गेलेला आहे. आणि हा जो प्लॉट आहे हा प्लॉट साधारणतः आपण बघू शकता, इथं 2.5 एकर क्षेत्र आणि हे अर्धा एकर म्हणजे 3 एकर आहे. तर हे अर्ध्या एकरामध्ये आपण हा खोडवा इथं राखण्याचं ठरवलं, तर हा खोडवा आपण असाच ठेवला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता हा जो ऊस आहे हा आपण परवाच्या दिवशी इथं रोटावेटर मारलेला आहे. बघा, इथं आपण इथं हा रोटावेटर मारला आणि रोटावेटर मारून यात पेरणी केली. तर आपण पेरणी जी आहे ही इथं केलेली आहे 1.5 फुटाने आणि यामध्ये घेतलेला आहे सिलेक्शन 10-44 सुपर हा हरभरा. आणि दोन ओळीतलं जे अंतर आहे हे बघा, आपण इथं बघू शकता, या दोन ओळीतलं अंतर आपण इथं 1.5 फूट घेतलेलं आहे. आपण इथं बघू शकता, हे बघा, ही लाईन ते ही लाईन, ही नाली, म्हणजे आपल्याला हे दोन ओळीतलं अंतर जे आहे हे 1.5 फूट घेतलेलं आहे. आणि एकरी आपण इथं 30 किलो बियाणं सोडलेलं आहे. तसं 25 सोडायला पाहिजे होतं, परंतु ट्रॅक्टरवाल्यांची सेटिंग नाही जमल्यामुळं आपल्याला इथं 30 किलो बियाणं इथं आपण सोडलेलं आहे. तर 25च्या ऐवजी 30 पडलं, तर थोडं दाट पडलं तरी काही होत नाही, कारण हे जे क्षेत्र आहे या क्षेत्रामध्ये आता इथं जे आहे 2.5 एकर क्षेत्र आहे, तर 2.5 एकरमध्ये आपण 75 किलो बियाणं इथं पडलेलं आहे. आणि याची पेरणी आज आपण केलेली आहे. सकाळी साधारणतः 9 वाजता पेरणी झाली आणि त्याच्यानंतर आपण एक शिप पाण्याची दिली आणि त्याच्यानंतर ही दुसरी शिप चालू आहे. तर आपण ताबडतोब पाणी पण चालू केलेलं आहे, इथं बघू शकता. आणि क्षेत्र लांबी जी आहे ही थोडी कमी असल्यामुळं, ही लांबी जास्त आहे परंतु रुंदी कमी असल्यामुळं आपण इथं इथल्या इथंच ते बेंडापासून इथं आपण पाईप लावून इथं अशा प्रकारे आपण पाईप लावली. आणि इथं 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 11 नोजल ती आणि 11 म्हणजे पॉईंट आले, 11 नोजल ते आणि दोन दोनचे काही पॉईंट आले. तर त्यामध्ये एक त्याच्यानंतर त्या काठाला पण दोन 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 पाईप, तिथं 2 आणि इथं 2, म्हणजे 3 पॉईंट आपण अशा प्रकारे दोन दोन दिले आहेत. तर तिथं 14 तोटे आपल्या बसलेले आहेत. तर आता ही पण शिप साधारणतः 7 वाजेपर्यंत चालते आपल्यावाली. 7 वाजता किंवा 7:30 वाजता आपल्याला 4 घंटे होऊन जातात. तर आपल्याला ही पण शिप आपल्याला भिजल्यानंतर आपल्याला बदलायची आहे. तर अशा प्रकारे ही शिप आपण साधारणतः 4 घंटे सिंगल पाईपवर आपल्याला इथं भिजवायचं आहे. तर यासाठी आपण काय केलं आहे, एकरी 1 गोणी DAPची दिलेली आहे आणि एकरी 30 किलो बियाणं इथं पेरलेलं आहे. आणि हे जे अर्धा एकर क्षेत्र आहे हे आपल्याला इथं राखायचं आहे खोडव्यासाठी पुढच्या वर्षीसाठी. यामध्ये आपल्याला हरभरा वगैरे घ्यायचा नाही. तर आपली ही व्हरायटी जी आहे सिलेक्शन 10-44 सुपर 10-44 या ऊसाच्या शेतामध्ये 2च दिवसात आपण ही सर्व प्रक्रिया केलेली आहे, इथं पेरलेली आहे. आणि ही व्हरायटी साधारण आपल्याला 15 जानेवारीपर्यंत पण हे पेरू शकतो आपण. आणि त्या मागच्या वर्षीसुद्धा या व्हरायटीचे आपण 9 जानेवारीचे आणि 15 जानेवारीचे असे रिझल्ट आपल्याला 9 क्विंटल आणि त्याच्यानंतर 13.5 क्विंटल असे आलेले आहेत. म्हणजे शेत पाहून हलक्या शेतामध्ये 9 क्विंटल आलं तर आपल्याला भारी शेतामध्ये 1.5 फुटानंच पेरलं तर आपल्याला इथं 13.5 क्विंटल आलं. तर अशा प्रकारे इथं नियोजन आपण करू शकता. आणि खतसुद्धा आपण DAP एकरी एक गुण इथं पेरलेलं आहे, बाकी काही मायक्रोन्टस वगैरे घेतलेलं नाही. आणि ही व्हरायटी उशिरापर्यंत पेरू शकतो, कारण याचं एकच आहे की मुळ्याची संख्या भरपूर आहे, त्यामुळं आपण इथं ही व्हरायटी पेरलेली आहे. तर ही आहे सिलेक्शन 10-44 सुपर, 10-44 सुपर. तर ही अजून आपल्याला आपण कपाशीवर पण पेरली, ऊसाचे 2 प्लॉट झाले आपलेवाले, त्याच्यातसुद्धा पेरणी झाली. आता आपण तुरीचं क्षेत्र आहे, त्या तुरीच्या शेतातसुद्धा आपल्याला ही व्हरायटी पेरायची आहे. तर अशा प्रकारे आपण इथं नियोजन केलेलं आहे. तर ही व्हरायटी आपण अजूनही 15 जानेवारीपर्यंत पेरू शकतो.